संभाजी भिडे गुरुजी आज नाशिक दौऱ्यावर. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित आज भिडे गुरुजींचे नाशिक येथे व्याख्यान. भिडे गुरुजींच्या नाशिक दौऱ्याच्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेडच्या 8 पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. नाशिकच्या पंचवटी पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना केलं नजरकैद.
आजची नेमकी काय भूमिका आहे? आपल्याला पोलिसांनी नजरकैदेत ठेवलं.
शिवस्नेह जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज जिथे राणेनगरमध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, त्याचे स्वागतोत्सुक असलेले हिंदू जनसंपर्क कार्यालय यांच्या वतीनं जो कार्यक्रम घेणार येणार आहे, तिथं संविधानिक मार्गानं, लोकशाही मार्गानं आम्ही त्या त्या कार्यक्रमस्थळी जाऊन मनोहर कुलकर्णींना उर्फ संभाजी भिडेंना आम्ही विद्रोही तुकाराम हे पुस्तक तिथं भेट देणार होतो. त्याही पलीकडे जाऊन त्यांनी याच्या आधी एक वक्तव्य केलं होतं तर तुकाराम महाराजांपेक्षा मनु श्रेष्ठ आहे. चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थन करणारा आणि फक्त विशिष्ट समाजाला महत्त्व देणारा किंवा त्यांनाच विशिष्ट दर्जा देणारा, मोठं समजणारा मनु हा त्यांच्या दृष्टिकोनानं तुकारामांपेक्षा मोठा आहे. तुकाराम महाराज, जगदवंद्य जगद्गुरू तुकाराम यांचा हा अपमान आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराजांची रक्तपिढी निर्माण करायची, आम्हाला पिढी निर्माण करायची असे वक्तव्य करून ज्या तुकाराम महाराजांच्या वारीला संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी संरक्षण दिलं, अशा तुकाराम महाराजांच्या विरोधात जाऊन देखील भूमिका घ्यायच्या, अशी कुठेतरी भिडे गुरुजींची एक संकल्पना राहिलेली आहे.
पोलिसांनी ताब्यात घेतले, तुमची भूमिका काय?
आमची भूमिका हीच आहे की गेली 3 दिवसापासून इंदिरानगरच्या आदरणीय PI असतील तृप्ती सोनोने आणि पंचवटी पोलीस स्टेशनचे PI असतील गजेंद्र पाटील सर यांनी अंडर ऑब्झर्वेशनमध्ये 3 दिवसापासून शॅडो वॉचमध्ये आम्हाला ठेवलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या काही कार्यकर्त्यांना. त्यांना कुठून माहिती मिळाली की आम्ही आंदोलन करणार आहोत वगैरे. पण या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की आम्ही वैचारिक लोक आहोत. आमच्या विचारांची मतभेद निश्चित आहेत. आम्ही विचारांना विचारांनी उत्तर देणारी लोक आहोत. या पद्धतीचं 82 वर्षाच्या पानसरेंना मानणारी ही लोकं आहेत. दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे, गौरी लंकेश यांना मानणारी ही लोकं आहेत आणि त्या ज्यांना मारलंय त्यांच्या विचारांची लोकं आम्ही आहोत. या 80 वर्षाच्या गांधीला मारणारी लोक आहेत. ही संकरित सगळी फॅक्टरी तयार करणारी लोक आहेत. म्हणून आमचा एक वैचारिक संघर्ष जो आहे हा गेली अनेक दिवसापासून चालू आहे आणि संभाजी ब्रिगेडचा हा संघर्ष चालूच राहणार आहे. आम्ही आता पोलिसांच्या मार्फत आह साळुंके लिखित, प्राच्यविद्या पंडित आह साळुंके लिखित विद्रोही तुकाराम ग्रंथ हा संभाजी भिडेंना अभ्यासनाकरता आम्ही देणार आहोत.
संत तुकारामांचा अपमान करणाऱ्या संभाजी भिडेंना तुकारामांचे पुस्तक देऊन आंदोलनाचा दिला होता इशारा. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.